मध्ये देशपांडे गल्लीचा मानाचा पहिला गणपती आज गणपती रायाच्या निरोपासाठी अनेक जण सज्ज आहेत आणि आज देगलूर तहसीलदार भरत सोनवणे साहेब यांच्या हस्ते आज आरती झाली आहे आणि या निरोपाला आज तहसीलदार भरत सोनवणे साहेब व अनेक कार्यकर्ते शंकरनाथ कंतेवर आणि बोनलावर अनेक कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर, काय सांगाल की बाप्पाच्या निरोपासाठी प्रशासन सज्ज आहे व आज पहिली मानाचा गणपती यांचा देगलूर शहरातून आज थेट निघत आहे?
आज गेल्या सप्ताहापासून आपल्याकडं गणेश उत्सवाचे धामधूम चालू आहे. तसंच देगलूर शहरामध्ये आणि देगलूर तालुक्यामध्ये जे गणेश मंडळ बसलेले आहेत त्यांचा आज शेवटचा विसर्जनाचा दिवस आहे. अत्यंत दुःखद वातावरणामध्ये आपण गणेशाला विसर्जन करत आहोत, परंतु मी पुन्हा एकदा सर्व लोकांचे, नागरिकांचे आभार मानतो की गेल्या सप्ताहामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं उत्सव साजरा केला आणि आजचा शेवटचा दिवस सुद्धा विसर्जनाचा जरी आपण दुःखद अंतःकरणात देत असेल तरी सुद्धा सर्वांनी एक जड अंतःकरणाने गणेशाला पुढल्या वर्षी लवकर या अशा आशेने आपण त्यांना आज विसर्जन देत आहोत. माझे सर्व आपण विसर्जनाची सर्व तयारी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये पण झालेली आहे, परंतु पुन्हा एकदा काल एक दुर्घटना घडल्यामुळं मी पुन्हा एकदा सर्व तरुण लोकांना विनंती करतो जे अत्यंत उत्साहपूर्वक दिलेल्या पॉईंटच्या बाहेर जाऊन इथं विसर्जन करण्याच्या ह्याच्यात प्रयत्न करू नका. आपण सुरक्षितरित्या गणेशाचं विसर्जन करावं हे परत एकदा मी सर्वांना विनंती करतो आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो की आता हा सणाचे दिवस आहेत. आता पोळा झाला, गणेश उत्सव आहे, परत दसरा आहे, दिवाळी आहे, या सर्व सणानिमित्त सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. आणि आज देशपांडे गल्लीतील देगलूर मधला पहिला मानाचा गणपतीची विधिवत सर्व सन्माननीय माजी नगराध्यक्ष आणि सर्व लोकांच्या उपस्थित प्रतिष्ठित लोकांच्या हस्ते आज विधिवत पूजा करून आज विसर्जनाचा पहिला शुभारंभ इथं केलेला आहे. त्याबद्दल आयोजकांनी मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये मानाचा गणपतीचा आज निरोपासाठी सज्ज आहेत आणि पोलीस प्रशासन व तसेच नगर प्रशासन यांच्या वतीने सुद्धा आज मानाचा गणपती पहिला जो पाहू शकता की आज त्यांना निरोपासाठी देगलूर शहरातून थेट देशपांडे गल्लीत इथून निघत आहे. देगलूर शहरातून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
Double double. तू डबल आलास रे त्याच्यामध्ये. नाही, ते आम्हाला विरोधी विरोधी आम्हाला काही देणे नाही.